नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये दुष्काळग्रस्त ठरलेल्या मात्र आतापर्यंत दुष्काळी अनुदानाची मदत न मिळालेल्या राज्यातील चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना आता लवकरच दुष्काळी अनुदानाची मदत वितरित होणार आहे. याच्याबद्दलचा जी आर सुद्धा काढण्यात आलेला आहे. या जी आरच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी पात्र असलेल्या चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम वितरित होणार आहे. तर मित्रांनो, या पात्र असलेल्या चाळीस तालुक्यांसाठी एकूण किती निधी मंजूर झालेला आहे, तसेच कुठल्या तालुक्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि त्या शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे, पर हेक्टरी कशा पद्धतीने मदत वितरित केली जाणार आहे, तुमचा तालुका या लिस्टमध्ये आहे का, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ सतत आपल्या चॅनलवरती मिळत असतात. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, स्क्रीनवरती तुमच्यासमोर जी आर दिसत असेल. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानाकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, शासन निर्णय सर्वात पहिल्यांदा पहा. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यांमधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, जवळजवळ अडीच हजार कोटी निधी या चाळीस तालुक्यांसाठी वितरित करण्याबाबत शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता मित्रांनो, हा निधी नक्की कशा पद्धतीने वाटप केला जाणार आहे याच्याबद्दलची माहिती वर नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार, म्हणजेच मित्रांनो तो शासन निर्णय वेगळा आहे, त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपल्याला ती माहिती पाहावी लागणार आहे. ती सुद्धा माहिती आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मात्र सर्वात पहिल्यांदा कोणत्या तालुक्यातील शेतकरी पात्र असणार आहेत, कोणत्या तालुक्यांसाठी हा निधी वितरित केला जाणार आहे याच्याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर आणि येवला तालुका हे तीन तालुके पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, धुळे जिल्ह्यामध्ये शिंदखेडा, नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार, जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगाव हे तालुके पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा तालुका तसेच लोणार तालुका या दुष्काळी अनुदानासाठी पात्र असणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तालुका तसेच सोयगाव तालुका हे पात्र असणार आहेत.
त्यानंतर मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड आणि मंठा हे पाच तालुके पात्र असणार आहेत. बीड जिल्ह्यामध्ये वडवणी, धारूर आणि अंबाजोगाई हे तीन तालुके पात्र आहेत. तसेच मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये लातूर तालुका पात्र असणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये वाशी, धाराशिव आणि लोहारा पात्र असणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर घोडनदी, दौंड आणि इंदापूर हे तालुके पात्र असणार आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा हे तालुके पात्र असणार आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये वाई आणि खंडाळा हे दोन तालुके पात्र असणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले आणि गडहिंग्लज हे दोन तालुके पात्र असणार आहेत. तसेच मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर विटा आणि मिरज हे चार तालुके पात्र असणार आहेत. मित्रांनो, राज्यातील एकूण हे चाळीस तालुके दुष्काळी अनुदानासाठी पात्र असणार आहेत. आता कोणत्या तालुक्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि त्या संपूर्ण शेतकऱ्यांसाठी तालुकानिहाय निधी नक्की किती वाटप केला जाणार आहे याच्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलमधूनच पाहता येणार आहे. त्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये हा GR डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या मोबाईलमध्ये हा GR सविस्तरपणे समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता मित्रांनो, या चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना पर हेक्टरी नक्की किती मदत मिळणार आहे याच्याबद्दलची थोडक्यात माहिती जाणून घ्या. तर मित्रांनो, N D R F S D R एफच्या निकषानुसार ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. शेतपिके, फळपिके आणि वार्षिक लागवडीचे पिके म्हणजेच कोरडवाहू क्षेत्रासाठी रुपये आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर. मित्रांनो, कमीत कमी रक्कम ही एक हजार रुपयापर्यंत असणार आहे आणि ती पेरणी केलेल्या क्षेत्राच्या मर्यादेत असणार आहे. जर तुमचं क्षेत्र जलसिंचित असेल तर सतरा हजार रुपये प्रति हेक्टर मदत मिळणार आहे आणि बहुवार्षिक पिकांची जी मदत आहे ती बावीस हजार पाचशे रुपये पर हेक्टर असणार आहे. दुष्काळी अनुदानाचं वाटप शेतकऱ्यांना लवकरात लवकर केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.